alibaug मधली कारले खिंडी ही जागा तुम्ही कधी ऐकलास काय? ह्या जागेवर मरणाचे अपघात झालेले असत आणि एक दिवशी रात्री मी ह्याच रस्त्याने येत होतोय आणि तेव्हा माका थंय जा काय अनुभव गावला ता ऐकान तुम्ही अक्षरशः थरथराक लागशाल. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी आपलेच एक सबस्क्रायबर ओम यांनी पाठवलेलो त्यांचो एक भयंकर अनुभव घेऊन इलेलो आसाय. तुमच्याकडे सुद्धा असे काय अनुभव असतील तर ते तुम्ही माका या व्हॉट्सअप नंबरवर नक्की पाठवा. आणि आपल्या मालवणी टी शर्टांचो सेल चालू हा, दिवाळी संपापर्यंतचो चालू रावतलो. कोणाक हवी असतील तर नक्की घ्यावा. चला तर मग वळाया आपल्या आजच्या ह्या भयंकर अनुभवाकडे. माझं नाव ओम. मी माझ्यासोबत घडलेली एक सत्य घटना सांगणार आसाय. काही दिवसांपूर्वी माझी परीक्षा होती आणि परीक्षा देऊन घराकडे येईपर्यंत संध्याकाळ होऊन जायची. कधी 7 तर कधी 8, बस कधी भेटात त्याच्यावर माझा सगळा ठरायचा. मी तेव्हा alibaugच्या एका कॉलेजात शिकत होतोय आणि माझी परीक्षा झाली की मी संध्याकाळी 5:30 वाजता बस पकडून माझ्या घराकडे यायचं आहे. तर एकदा असंच पेपर वगैरे संपल्यानंतर 5:30 वाजता मी alibaugच्या बस स्थानकावर येऊन पोचलो आहे. त्या दिवशी काय झाला होता काय माहिती, याआधी असो कधीच प्रकार घडाक नाही होतो. माका नेहमी 6-6:30पर्यंत ST गावायची, पण त्यावेळी 1-1.5 तास उलटानसुद्धा ST काय बस स्थानकावर लागत नाही होती. बाकी सगळे ST येऊन येऊन जायत होते, पण आमच्या गावाकडे जावची ST काय दिसनाय. तसं मी आपलो डेपोत जाऊन विचारूक लागलोय की आमच्या गावची ST लागतली हा की नाही. त्यावर ते म्हणाले STचा थोडा काम इला, जरा लेट होतलो, 7:30 वाजेपर्यंत येत ST. ता ऐकान म्हाका धक्कोच बसलो. 7:30-8पर्यंत तर मी घराकडे पोचायचंय, पण STचा 7:30 केली तर म्हाका घराकडे पोचाक किती वेळ लागतलो आनी येत की नाही काय माहिती, कारण खराब झालेली ST काय सांगता येत नाही. म्हाका काय करूचा सुधरत नाही होता. बरं, बाकी खंयची ST आमच्या गावाकडे जाणारे नाही होते. त्यामुळे मग मी हताश होऊन डेपोसून बाहेर इलय. बाहेर एखादी रिक्षा वगैरे गावता काय बघूची होती, पण रिक्षाचे पैसे खूप जास्त व्हायचे. पण आमच्याच गावची वगैरे रिक्षा गावली तर बरा होयत असं काहीसं विचार करून मी म्हटलंय की ST येत तेव्हा येत, पण तोपर्यंत बघूया.
रिक्षा बिक्षा गावता काय म्हणून मी आपलो डेपोच्या भायर येवन पुढच्या रस्त्यावर उबो होतोय. रिक्षा काय म्हाका गावानाय, सगळे रिक्षा भरान भरान जायत होते आनी रिकामी रिक्षांका विचारला तर एवढ्या आतमध्ये येवंक कोण तयार नाही होता. त्या दिवशी माझ्यासोबत कायच चांगला होत नाही होता. मी पूर्णपणे हताश होऊन त्या रस्त्यावर उभं होतोय आणि तेवढ्यात अचानक एक टू व्हीलरवालो माझ्या बाजूक येऊन उभं राहिलो आणि तो म्हाका विचारूंक लागलो, काय रे, खंय जावचा तुका? मी त्या माणसाक पहिल्यांदाच बघितलं होतं. जसं तो म्हाका ह्यो प्रश्न करता तसं मी तेका गावाचं नाव सांगितलंय. तर आयकन म्हाका वाटलं नाही होता की तो असं काय बोलत, पण तो बोललो. तो म्हणालो, अरे चल मी सोडते तुका, मी सुद्धा थंयच चल्लय. पहिल्या वेळेक तर म्हाका खराच वाटला नाय, पण ह्यो आमच्याच गावाकडे रावता, पण हेका मी कधी बघूक नाय. म्हणून मी तेंका म्हणालय, तुम्ही कधीपासून थंय रावाक लागलास, मी कधी बघितले नाही तुमका. त्यावर तो म्हाका म्हणालो, अरे माझी आता नुकतीच बदली झाली म्हणून मी हय रावाक इलय, तू बस, मी तुका वाटेत सगळा सांगतय. तर आयकान मी पटकन त्याच्या मागे जाऊन बसलय आणि आम्ही दोघवले alibaug आमच्या गावाकडे जाऊक निघालो. तरी संध्याकाळचे 7-7:15 झाले होते. चलता चलता मी त्यांका आपलं विचारलंय की तुम्ही कधी राहावा केलास? तसे ते म्हणाले, 7 एकच दिवस झाले, माझी alibaug मध्येच बदली झाली असं त्यांनी म्हाका सांगितल्याने. त्यावर मी त्यांका म्हणालय, मग तुम्ही आता संध्याकाळचे कामावरसून चाललास काय घराकडे? त्यावर ते बोलले, नाही नाही, माझी बायको गरोदर होती आणि तिका डिलिव्हरीसाठी हॉस्पिटलमध्ये घेऊन इलं होतं आणि आता घराकडे चाललंय, ती आता हॉस्पिटलातच हा, थोडं घरातलं सामान घेऊन मी परत जातलय असा काहीसा त्या माणसान म्हाका सांगितल्यान. आणि अशी चर्चा करत करत आम्ही आपले पुढेपर्यंत येऊन पोचलो. आणि तेवढ्यात अचानक त्या माणसाचो फोन वाजाक लागलो. तशी त्यांनी गाडीचो वेग कमी केल्यान आणि बाजूक त्यांनी गाडी थांबवून खिशातलो फोन काडल्यान आणि फोन उचलून तो बोलाक लागलो. तो फोन डॉक्टरांचो होतो. तेका डॉक्टर म्हणाक लागले, माफ करा, तुमच्या मिसेसची तब्येत अचानकच खालावली, आम्ही खूप प्रयत्न केलो पण तेंका आम्ही वाचवंक शकलो नाय. तर आयकन त्या माणसाचे हातपाय थरथर कापाक लागले आणि त्याच्या हातातलो फोनच खाली पडलो. म्हाका थोडाफार आयकाक इला आनी तो आयकन म्हाज्या काळजात एकदम धस्सच जाला. म्हाका काय करूचा सुधरा नाय. तो माणूस पूर्णपणे घाबरान गेलो होतो. मी पटकन खाली पडलेलो त्यांचो फोन उचललंय, त्यांच्या हातात दिलंय आणि तेंका म्हणाले, काका सावरा सावरा तुम्ही. पण ते कांयच बोलाक तयार नाही होते. त्यांनी फोन घेतल्यानी, खिशात टाकल्यानी आणि ते सरळ गाडी वळवून हॉस्पिटलच्या दिशेन वेगान जावंक लागले. त्यांनी म्हाका थंयच उतरल्यानी होता. बरं तेंच्यावर अशी पाळी इलेली की मी काय बोलाकव शकत नाही होतय. बघता बघता ते माझ्या नजरेच्या समोरसून निघान गेले आणि मी थंय एवढ्या रात्री एकटोच त्या घनदाट जंगलाच्या रस्त्यावर उभो होतोय. मागे पुढे म्हाका एक वाहन दिसत नाही होता.
कार्ले खिंडी ही जागा जुन्या काळापासूनच जरा बदनाम असा, ती त्या ठिकाणी झालेल्या भयंकर अपघातांमुळे. आणि ह्याबाबत सगळ्यांका तशी माहिती होती. मी सुद्धा ह्या ऐकान होतोय आणि अशा ठिकाणी रात्री 8च्या दरम्यान मी एकटोच उभो होतोय. संपूर्ण गडद अंधार, जंगलासून येणारो रातकिड्यांचो आवाज, या व्यतिरिक्त थंय अजून काय नाही होता. मी पटकन माझ्या मोबाईलची टॉर्च चालू केलंय. माका लवकरात लवकर कोणाक तरी बोलवचा होता म्हणून मी मोबाईलवर फोन लावचा ठरवलंय. पण जसं मी पप्पांका फोन लावूक जातोय तशी माझ्या मोबाईलची रेंजच गेली आणि त्यानंतर कोणाक फोनच लागत नाही होते. मी आजूबाजू खाल्यानसुद्धा बघितलंय, एक गाडीसुद्धा पेटाक तयार नाही. तेव्हा मात्र माझ्या काळजाचे ठोके वाढाक लागले, कारण आता मी करू काय? रात्रीचे 8 वाजलेले म्हणजे फारशी रात्र नाही, एखाद दुसरा वाहन तरी गावात ह्या हिशोबान मी थंय उभो होतोय. पण ही जागाच अशी होती की भले गाडी वगैरे इली तरी कोणी अशा ठिकाणी गाडी थांबवूक बघणार नाही होता, ह्याची सुद्धा माका जाणीव होती. पण प्रयत्न तर करूचो होतो. एखादो भलो माणूस थांबलो तर बरा होयत आणि मी या मोठ्या संकटातून सुटान अशा आशेवर मी थंय उभो होतोय आणि दोनोल्या बाजूक नजर लावून बसलेलो आहे की एखादी जरी गाडी गावली तरी मी त्याच्यासोबत हयसून आधी निघान. बघता बघता 8:30 वाजत इले, एकाव गाडी त्या रस्त्याक माका दिसत नाही होती. आणि बरं आमच्या गावाकडे जाणारी ST सुद्धा अजून काय थंयसून जावंक नाय. इतक्यात तर येवक हवी होती पण ST काय इली नाय. हेचो अर्थ ST डेपोक लागाकत नाय. म्हणजे माझी शेवटची जी आशा होती ती सुद्धा आता मावळताना दिसाक लागली. तेव्हा अक्षरशः माझा डोक्या पूर्णपणे सुन्न झाला होता. अशा वेळेक माणूस पूर्णपणे घाबरता. मी पण खूप घाबरलेलो आहे. कोणाक काय करूचा, कसा बोलवायचा काय सुचत नाही होतं. आणि तेवढ्यात अचानक काय झालं काय माहिती, थंयच्या वातावरणात अचानक गारवो म्हाका जाणवूंक लागलो. इतकी थंडी वाडली की अक्षरशः हातापायांचे केस उभे झाले. मी हातार हात चोळूक लागलोय, इतकी थंय थंडी अचानकच वाडली. काय घडता ता म्हाका समजत नाही होता. आणि तेवढ्यात माझे पायसुद्धा एकदम जड जड वाटाक लागले. म्हणजे एक एक पाऊल पुढे टाकताना असा वाटत होता की मी जवळजवळ 10-15 किलोचो पाय उचलून पुढे टाकतोय. अचानकच जड झालेले ते पाय बघून म्हाका तर अजूनच भीती वाटाक लागली. आणि तेवढ्यात म्हाका असं वाटाक लागलं की माझ्या पायासोबत माझ्या पाठीवर सुद्धा कोणतरी मरणाचा वजा घेऊन बसला. एक पाऊल सुद्धा पुढे टाकूची माझ्या ताकद रावली नाही होती. इतको मी जड झालं होतंय. तेव्हाच म्हाका समजलं की माझ्यासोबत नक्कीच काहीतरी विचित्र घडता. म्हाका एखादी शक्ती पुढे जाण्यापासून अडवत तर नाही ना, असे मनात विचार येऊक लागले. आणि त्या दरम्यान जो काय प्रकार घडलो तो तर अजूनच भयंकर होतो. अचानक एक दुर्गंधीचो वास येऊक लागलो. मी कसो बसो एक एक पाऊल पुढे टाकत होतोय आणि अचानकच तो वास इलो. असा वाटत होता की एखादो प्राणी कित्येक दिवस मरून सडलेलो असा आणि असोच काहीसो तो दुर्गंध होतो. बघता बघता 8:45 9 वाजत इले आणि मी अशा अवस्थेत ते अडकले होतोय. माका समजला होता की माझा आता काय खरा नाही. खांद्यावर मरणाचा ओझा, पाय जड झालेले, पुढे जाणं खूप कठीण झाला होता आणि थांबणंसुद्धा. अशा परिस्थितीत मी ते पूर्णपणे अडकलो होतोय. आणि तेव्हा अचानक माझ्या कानी एक आवाज पडाक लागलो. तो आवाज मोठमोठ्यान धापा टाकत कोणतरी धावत येता असो काहीसं होतं आणि त्यासोबत पैजणसुद्धा वाजत होते. तशी मी पटकन मोबाईलची टॉर्च त्या दिशेनं वळवलंय आणि बघतोय तर एक बाई माझ्या दिशेनं धावत येत होती. लाल रंगाची साडी, संपूर्ण केस मोकळे, डोक्यावरचा कुंकू पूर्ण पुसलेला आणि संपूर्ण घामान भिजलेल्या अवस्थेत ती बाई माझ्या दिशेनं जोरात धापा टाकत टाकत येत होती. अचानक त्या ठिकाणी थंय बाईक बघून माझ्या तर पायाखालची जमीनच सरकली. तेव्हा माझ्या तोंडावर फक्त देवाचंच नाव इलं. मी देवाचं नामस्मरण करून जीव घेऊन त्या बाईच्या विरुद्ध दिशेन पळाक लागलोय. माका तेव्हा बाकी कायच सुधारला नाही. मी जीव वाचवसाठी पुढे पळत होतोय आणि ती बाई तेवढ्याच वेगान माझ्या मागे धावत होती. माका समजला की ही बाई साधी सुधी वाटत नाही, कारण एवढ्या रात्री ही बाई येतली खंयसून. मी मोठमोठ्यान देवाचं नाव घेऊक लागलोय आणि जसं मी मोठ्यान देवाचं नाव घेतोय तशी ती बाई मागसून जोरात आरडाक लागली. इतक्या मोठ्यान की अक्षरशः कानाचे पडदेच फाटान जातील की काय, इतको तिचो मोठो कर्कश आवाज होतो. तिका कायव करून माझ्या तोंडी चालू असलेल्या देवाचं नाव थांबवचं होतं आणि तसंच तिचो प्रयत्न देखील होतो. तेव्हा तर मी म्हटलंय की आता माझा काय खरा नाही, मी मेलय, ही बाई काय माका सोडूची नाय. मी तरीसुद्धा जीवाच्या आकांतान थंयसून पळत होतोय आणि तेवढ्यात पळता पळता अचानक एक चौथरो माका गावलो. एका झाडाच्या बाजूक पूर्ण गोल चौथरो बांधलेलो होतो. ता बघून मी म्हटले की हय नक्कीच काहीतरी असा. मी लगेच त्या चौथऱ्यावर चढलोय आणि त्या झाडाकडे उभं राहून अजून मोठमोठ्यान देवाचं नाव घेऊक लागलोय. तशी ती बाई अजूनच किंचाळली आणि माझ्या एकदम जवळ येऊन पोचली. मी तर तेव्हा पूर्ण आशा सोडून दिलंय की आता माझा काय खरा नाही, ही बाई माका पकडतली. पण तेव्हा माझं नशीब इतक्या चांगला होता की मी पळत पळत अशा ठिकाणी येऊन पोचलेलो आहे ज्या ठिकाण माझा जीव वाचवणारा होता. तो चौथरो नुसतो नाही होतो, ता एक देवीचं स्थान होतं. मी हिंमत तर पूर्ण हारलेलो आहे, पण देवीन माका त्या दिवशी वाचवल्यान.
ता पत्रुदेवीचं देवस्थान होतं आणि त्याच ठिकाणी मी येऊन पोचलेलो आहे. आणि त्या अशा पवित्र ठिकाणी अमानवी शक्ती तर प्रवेश करूक शकत नाही होती, ज्यामुळे मी थोडक्यात वाचलंय. थंय चढल्यानंतर मी डोळे बंद करून देवाचं नामस्मरण केलंय. ती बाई खूप किंचाळली आणि अचानक तो आवाज थांबलो. मी तेव्हा घट्ट डोळे मिटून होतोय. माका माहिती नाही होतं की माझं काय होतला, पण जसं तो आवाज थांबता तसे मी डोळे उघडून बघितलंय तर ती बाई अचानक खंय ती नाहीशी झाली होती. तेव्हा मी संपूर्ण घामान भिजलेलो आहे. तेव्हा माझं लक्ष ते ठेवलेल्या एका देवीच्या फोटोकडे गेलो. तेव्हा मी वळखलंय ही तर पत्रुदेवी असा आणि हिनेच माझं रक्षण केल्यान. मी ते हात जोडून तिका नमस्कार केलंय आणि माका नवीन जीवन दिल्याबद्दल तिचे आभार मानलंय. खरोखर तो माझा नवीनच जन्म होतो, कारण ती बाई माका ठेवणारच नाही होती. माझा काय होणार होता याचा मी विचार देखील करूक शकत नाही. पण त्यानंतर तुम्ही म्हणशाल की तुझं झाला काय? म्हणतात ना, माणसाची वेळ खराब असता तेव्हा तो अडकत जाता, पण वेळ एकदा बदलली की सगळा काही सुरळीत होत जाता. तसाच काहीसा झाला. थंय पोचल्यानंतर 5 एक मिनिटातच एक मोटरसायकलवालो माका गावच्या दिशेन जाताना दिसलो. मी पटकन तेंका हात दाखवलंय. देवाच्याच जवळ असल्यामुळे त्यांनी गाडी थांबवल्यान आणि माका त्या अवस्थेत बघून तो माका म्हणाक लागलो की एवढ्या रात्री तू हय करतं काय? तेव्हा मी त्या काकांका माझ्यासोबत आता घडलेलो सगळो प्रकार सांगितलंय. तर ऐकान ते घाबरले, पण तेंका त्या रस्त्याची चांगली माहिती होती. तेव्हा त्यांच्या तोंडासून एकच शब्द बाहेर इलो, अरे ती लावसट होती. तर ऐकान मी तर पूर्ण हादरानच गेलोय. त्यानंतर त्यांनी माका गाडयेत बसवल्याने ते म्हणाले की चल, हय थांबणं योग्य नाही. तसं मी त्यांच्या गाडयेर बसलोय आणि गावच्या दिशेन जावंक लागलोय. जाता जाता त्या काकांनी म्हाका एक गोष्ट सांगितल्यानी ती गोष्ट ऐकून तुम्ही सुद्धा थरथर कापशाल. ते म्हणाले, लावसट म्हणजे एखाद्या बाळंत होणाऱ्या बाईचो मृत्यू झालो की तिची लावसट बनता. आणि असोच काहीसो प्रकार ह्या रस्त्यावर खूप वर्षांपूर्वी घडलो होतो. एका बाईक दिवस गेले होते आणि ती बाळंतपणासाठी तिच्या माहेरी इली होती. तिच्या माहेरी फक्त तिची आईच होती. तिचे बाबा खूप दारू प्यायचे आणि दारू पिऊन एकदा आजारी पडले आणि काही वर्षांपूर्वी त्यांचं निधन झालं होतं. तर एक दिवशी रात्री ती माहेरी असताना अचानक तिच्या पोटात दुखाक लागलं. रात्रीचे 2 वाजले होते आणि तेव्हा एवढ्या गाडी घोड्यांची काय अजिबात सोय नाही होती. तिची आई एकटीच असल्यामुळे तिका काय करूचं समजत नाही होता. पण लवकरात लवकर तिका दवाखान्यात नेऊकया पण रात्री 2 वाजता कोण गावतला. पण तिने लगेचच आपल्या बाजूकच असलेल्या एका माणसाक उठवल्यान. त्याच्याकडे बैलगाडी होती. ती म्हणाली बैलगाडीनंच जावचा लागतला, म्हणून तिने लगेच त्यांका सांगितल्यान. तो माणूस लगेच तयार झालो. बैला बिलांका बांधल्यान आणि बैलगाडी घेऊन ते तिघवले जण दवाखान्याच्या दिशेन जाऊक लागले. रात्रीचे 2 वाजन केलेले, किनाट काळोख आणि स्मशान शांतता. तेव्हा तर आतापेक्षा खूप वाईट परिस्थिती होती. रस्त्यावर खयचा चीट पाखरू नाही होता ना लाईटी, आणि त्याच काळोखी प्रकाशात ते अंधारासूनच जायत होते. कारण परिस्थिती अशी इली होती की कंदील वगैरे घेवचा तेंका सुधराकत नाय. तेंका कसाव करून लवकरात लवकर दवाखानो गाठूचो होतो. आणि ते तेव्हा कर्ले खिंडीच्या रस्त्यावर येऊन पोचले आणि थंयसून जायत असताना अचानक त्यांच्या बैलगाडीतले बैल एका ठिकाणी थांबले. ते पुढे काय चलाक तयार नाय. तसे ते माणसान तेंका मागसून हात लावल्यान, पण तरी सुद्धा ते पुढे जायत नाही होते. शेवटी मग त्यांनी चाबूक काढल्यान आणि त्यांच्यावर मारूक घेतल्यान, पण ते नुसते मोठमोठ्यान आरडाक लागले. एक पाऊल सुद्धा पुढे टाकूक तयार नाही. आणि असा तेव्हाच होता जेव्हा पुढे काहीतरी विचित्र अमानवी शक्ती असता, कारण जनावरांका हे सगळे प्रकार लगेच जाणवतात आणि ही गोष्ट तेव्हा त्यांका माहिती होती. म्हणून बैलगाडीचो प्रवास ह्यो सगळ्यात सुरक्षित मानलो जाता, कारण प्राण्यांका पुढे काय अघटित वगैरे घडणारा असा तर लगेच कळता. त्या दिवशी तसाच घडलेला. त्या बैलांका कळाला की पुढे काहीतरी विचित्र शक्ती असा, म्हणून ते घाबरान पुढे जाऊक काय तयार नाही. पण तेंका तर पुढे जाऊचा होता, कारण बैलगाडीत त्या बाईची अवस्था खूपच वाईट झाली होती. ती बाळंत होऊकच इलेली. म्हणून तिच्या आईन तेंका सांगितल्यान की कायव करा बैलगाडी थांबवू नको, नाहीतर माझ्या मुलीच्या जीवाक धोको असा आणि तिच्या बाळाक सुद्धा. म्हणून त्या बैलगाडीवाल्यान अजून जोरात चाबूक मारूक घेतल्यान. ते बैल बुजाले आणि तेवढ्यात मागे बसलेले त्या मुलीच्या आईक समोरच्याच झाडावर स्पष्ट एक प्रेत उलटा लटकलेला दिसला. तिने स्पष्टता बघितल्यान, पण तिने ता कोणाक सांगाक नाय. तिने पटकन मुलीच्या डोळ्यावर हात ठेवल्यान, जेणेकरून तिका ता दिसता नये, नाहीतर ती घाबरात. आणि ती त्या माणसाक म्हणाली की बैलगाडी मागे घे, पुढे जाऊ नको. मगातपासून जी बाई त्या बैलगाडीवाल्याक सांगत होती की जाऊन दे पुढे, तीच बाई त्या दृश्य बघून इतकी घाबरली की तिने बैलगाडी मागे घेऊक सांगितल्यान. पण तोपर्यंत बैल तर पूर्णपणे बुजाले आणि तेंका काय झाला काय माहिती, ते रस्तो सोडून भलत्याच ठिकाणी धावाक लागले. त्या बैलगाडीवाल्यान तेंका थांबवचो खूप प्रयत्न केल्यान, पण पळता पळता ते दोनवले बैल रस्तो सोडून बाहेर गेले आणि नेमकी बाजूकच एक खोल दरी होती. त्या दरीतच त्यांनी सरळ ती बैलगाडी नेल्याने कोणाकच काय करूक जमलं नाही आणि खाली पूर्ण मोठमोठे दगड असल्यामुळे तिघवल्यांचो त्या दरीत पडान मृत्यू झालो.
ही घटना इतकी भयंकर होती की तेव्हा संपूर्ण गावच हादरून गेला होता. त्या बाईची खूप इच्छा होती की ती आई बनावी आणि ती गरोदरसुद्धा होती, पण अचानकच शेवटच्या शेवटच्या क्षणी असं काहीसो प्रकार घडल्यामुळे तिची इच्छा अपुरी राहिली. आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणे ज्या बाईचं बाळंत होताना मृत्यू होता तिची लावसड बनता, तेव्हापासून त्या बाईचं भूत ह्या ठिकाणी वावरता आणि ती अशीच रात्रीच्या वेळी जर कोण गावलो तर तेका पकडता. तुझं नशीब चांगला होता की तू पळत पळत ह्या देवीपर्यंत येऊन पोचलं आणि तिने तुझं रक्षण केल्यान, नाहीतर तुझा काय झाला असता याचा तू विचारसुद्धा करू शकत नाही. त्या काकांनी असा काहीसं माका तेव्हा सांगितल्याने आणि त्या सगळं ऐकान माझ्या अक्षरशः अंगार काटोच उभं राहिलं होतं. बोलता बोलता कधी आम्ही गावाकडे येऊन पोचलो त्याच माका समजलं नाही. इतकं मी त्या सगळ्या प्रकारान घाबरलं होतंय. त्या काकांनी सुखरूप माका घरापर्यंत नेऊन सोडल्याने घरचे खूप चिंतित होते, कारण इतकं वेळ झालो तरी इलो नाही कसं, आणि ते माका शोधूकच बाहेर पडले होते. पण तेवढ्यातच मी थंय इलय आणि माझी ती अवस्था बघून ते तर पूर्णपणे हादरानच गेले. मग त्यांका मी हे सगळं प्रकार सांगितलंय तेव्हा त्यांनी खरोखर त्या देवीचे खूप आभार मानल्याने आणि पुढच्या दिवशी पप्पा थंय जाऊन नारळ वगैरे ठेवून इले आणि आईन देवीची ओटीसुद्धा भरल्यान, कारण त्या देवीन त्या रात्री माका वाचवल्यान नसतं तर आज मी ही गोष्ट सांगाक जिवंत नसतंय. इतको तो सगळं भयंकर प्रसंग माझ्यावरती ओढावलं होतं, पण देवीच्या कृपेन मी सुखरूप त्याच्यासून बाहेर पडलोय. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसं होतं ओम यांनी सांगितलेलं त्यांचो एक भयंकर अनुभव, जो तुमका कसो वाटलो त्या कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर सगळ्यात आधी ह्या व्हिडिओक लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशा गोष्टी ऐकाक आवडतात तेंका ह्या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा, जेणेकरून ते अशा गोष्टी ऐकतील. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नसाल तर सगळ्यात आधी या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर अनुभव घेऊन शुक्रवारी ठीक रात्री 10:30 वाजता.